जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण उभे आहोत नाथ संकेत या कपाशीच्या व्हरायटीमध्ये. नाथ संकेतबद्दल भरपूर चर्चा होती, व्हरायटी कशी आहे, उत्पन्न कसं आहे, त्याबद्दल डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्यासोबत आहे राजेश गोमासे, यांचा परिचय घेऊ आपण आणि या व्हरायटीबद्दल माहिती घेऊ. तर राजेश भाऊ, आपला परिचय द्या.
माझा परिचय राजेश देवीदासजी गोमासे, मुक्काम पोस्ट भांडेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
तर या नाथ संकेतची आपण लागवड कधीची आहे?
माझी तारीख समजा तेरा जूनला मी लागवण केलेली आहे याची.
तर तेरा जून,
आ आज पासष्ट दिवस झाले पूर्ण.
तर आज सतरा ऑगस्ट आहे, आज पासष्ट दिवस या व्हरायटीला पूर्ण झालेले आहे. तर तुमचं अंतर किती आहे?
अंतर साडेतीन बाय एक फुटावर अंतर आहे.
साडेतीन फुटावर यांचं अंतर आहे. पासष्ट दिवसाचा प्लॉट आहे आणि पूर्ण पॅक होत आलेला आहे. तर आपण फवारणी व्यवस्थापन कशा प्रकारे केलं?
फवारणी आता टाकावर दोनच फवारणी झालेल्या आहे माझ्या. दोन फवारण्या.
जर पहिली फवारणी आपण कोणती केली?
पहिली फवारणी मी ऑक्सिजन आणि कॉन्फिडर,
कॉन्फिडर आणि ऑक्सिजनची पहिली फवारणी केली आणि दुसरी,
दुसरी ॲसिपेट आणि मोनो.
आणि दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये दुसरी फवारणी केली.
हो.
तर बघू शकता दोनच फवारणी आहे आणि पानाची कवळेपणा बघू शकता. भरपूर शेतकऱ्यांच्या तीन तीन चार चार फवारणी झालेल्या आहे, पण यांची सध्या दोनच फवारणी झालेली आहे. खत व्यवस्थापन कशा प्रकारे आपण केलं
खत खत व्यवस्थापन मी एकरी एक बॅग पंधरा पंधरा आणि वीस किलो युरिया या पर पहिल्या डोससाठी आणि दुसऱ्या डोससाठी दहा सव्वीस सव्वीस एक बॅग आणि वीस किलो युरिया.
पहिल्या डोससाठी? तर आपण दोन्ही खतामध्ये यांनी युरियाचा वापर केलेला आहे आणि एकरी एक पहिले आणि एकरी एक बॅग नंतर अशा प्रकारे यांनी दोन खत व्यवस्थापन यामध्ये केलेले आहे. दोन खत आणि दोन फवारे यांचे सध्या यामध्ये झालेले आहे. तर तुम्हाला रसशोषण करणारी किडी यावर्षी कपाशीवर भरपूर प्रमाणात होती, तर या व्हेरायटीवर काय अनुभव आहे?
नाही, यावर्षी या पराठीवर मावा तुडतुडा एकदमच कमी आला, म्हणजे नसल्यातच असल्यासारखा आहे, खूप कमी आहे,
खूप कमी आहे. तर दरवर्षी आपण बाकी व्हेरायटी लावत होतो तर रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव.
जास्त होता, पण यावर्षी कमी दिसू राहिला.
तर सध्या पाते जर बघितले भरपूर पाते कपाशीला आहे आणि सध्या बोंडाची साईज लहान आहे. वेळाची थोडी ही जी व्हेरायटी आहे थोडी लेट आहे, सध्या याला बोंडे कमी आहे, बाकी व्हेरायटीमध्ये बोंड्या झालेल्या आहे. तर आपण पंधरा ते वीस दिवसानंतर आणखी एक व्हिडिओ करू, बोंडाची साईज कशी आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती आपण देणार आहोत. तर राजूभाऊ, तुम्हाला या व्हेरायटीबद्दल माहिती कशी मिळाली?
मी यूट्यूब चॅनलवर बघितलं होतं की व्हरायटी चांगली आहे म्हणून नाथ संकेत, म्हणून मी अनुभवासाठी दोन पाकिट आणि एक एकरमध्ये लावले, लागवण करण्यात आली माझी.
तर यूट्यूबवर बघून यांनी या व्हेरायटीची लागवड केलेली आहे. भरपूर शेतकरी यूट्यूबच्या माध्यमातून बघतात, माहिती घेतात, त्यांचा यांना फायदा झालेला आहे. तर तुम्ही सध्या या व्हेरायटीबद्दल काय तुमची मनस्थिती आहे?
सध्या तर आता समाधानकारक वाटू राहिली सध्याच्या परिस्थितीत.
सध्या खर्चाचे उत्पन्न
उत्पन्न खर्चही सध्या कमी आहे, फ्रेश दिसू राहिली, दोनच फवाऱ्यात काम झालं.
तर शेतकरी खुश आहे बा, कमी फवारणीतनी चांगली व्हेरायटी आता सध्या यांची दिसत आहे यांना.
तर सध्या एका व्हेरायटीला एका जर झाडाला बघितलं पन्नास साठपर्यंत पाती संख्या आहे आणि बोंड सध्या लहान आहे. तर आपण पंधरा ते वीस दिवसानंतर आणखी एक व्हिडिओ करू. शेतकऱ्यांना खरी माहिती देण्याचा आपला प्रयत्न आहे. तर बोंडाची साईज कशी राहते त्यावर उत्पन्न आपलं ठरते. तर बोंडाची साईज कशी आहे त्याबद्दल माहिती आपण घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपण संपूर्ण माहिती घेतली. आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंट करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.